नमस्कार, सर्वात मोठी बातमी समोर येते. सापाचं नाव काढलं तरी अनेकांच्या काळजाचा ठोका चुकतो. साप दिसला तरी मनात प्रचंड प्रमाणात भीती निर्माण होते. त्यात जर साप कोणाच्या घरात किंवा घराजवळ आला तर प्रचंड थरकाप उडतो. त्याचं कारणही तेवढंच खरं आहे. त्यात समाजाच्या सापाबद्दल अनेक प्रकारच्या अंधश्रद्धा व गैरसमज निर्माण झालेत. अलीकडच्या काळात सर्पमित्राच्या कामामुळे अशा गोष्टी कमी होण्याच्या मार्गावर आहेत. याच पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यातील सुप्रसिद्ध सर्पमित्र अनिल बंडगर यांच्या सतर्कतेमुळे विषारी नागापासून बचाव झालाय. ते असे की आज दुपारच्या सुमारास सांगोला तालुक्यातील सोननमधील सुप्रसिद्ध उद्योजक बंडू फडतरे व नवनाथ फडतरे यांच्या घरात नागाचं दर्शन झालं. विशेषतः काही कामानिमित्त CBS न्यूजचे संपादक चांद भैया शेख घटनास्थळी उपस्थित होते. त्यांनी त्वरित सर्पमित्र अनिल बंडगर यांच्याशी संपर्क केला. काही वेळात सर्पमित्र बंडगर घटनास्थळी दाखल झाले आणि त्या विषारी नागाला ताब्यात घेतलं. अथक प्रयत्नानंतर नाग ताब्यात येऊ शकलाय. जंगलतोड व वाढत्या शहरीकरणामुळे सापांना राहायला जागा नाही, खायला अन्न मिळत नाही. म्हणूनच कदाचित साप अन्नाच्या शोधात लोकांच्या घरात प्रवेश करत असतात. इथूनच सुरू होतो खऱ्या सर्पमित्राचा प्रवास. प्राण्यांविषयी प्रेम, निसर्गाची आवड असणाऱ्या आणि धाडसी वृत्ती अंगी असणाऱ्या अनिल बंडगर ही व्यक्ती सर्पमित्र म्हणून काम करत आहे. सापाच्या अनेक जाती व त्यांच्याबाबत अधिक माहिती दिली आहे अनिल बंडगर यांनी, ती आपल्यासमोर.
नमस्कार, CBS news मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत सर्पमित्र अनिल बंडगर साहेब. नमस्कार सर.
नमस्कार.
10 मिनिटापूर्वी एक तुम्ही या ठिकाणी नाग पकडला. तो नाग कुठल्या जातीचा होता?
कॉमन कोबरा म्हणतात, म्हणजे साधा नाग. नागाचे चार प्रकार असतात, त्यातला हा कॉमन कोबरा आपल्या भागात आढळणारा साधा.
मग काय त्याचं विष वगैरे असं चावल्यानंतर काय त्रास?
विष चढू शकतं, पण मानवाच्या म्हणजे शरीराच्या शरीर किती धष्टपुष्ट त्याच्यावरती अवलंबून असते. आणि साधारण अर्ध्या तासाच्या आसपास जर उपचार घेतला, सरकारी दवाखान्यात लवकर नेलं तर तो माणूस बरा होतो.
नाही, आता त्याला प्राथमिक उपचार म्हणून असं आयुर्वेदिक वगैरे काय बोललं जातं?
आयुर्वेदिक कोणताच विडा वगैरे चालत नसतं त्याच्यावरती. फक्त ASV म्हणते, अँटी स्नेक व्हेनम म्हणून औषध आहे, तेच औषध चालतं.
आता हा जो नाग सापडला, आपल्या ग्रामीण भागामध्ये त्याचं प्रमाण किती आहे?
बऱ्यापैकी सध्या हल्ली वाढलेलं आहे. पूर्वी धामण वगैरे, तस्कर, कवड्या, गवत्या वगैरे हे साधे साप असायचे आणि पाण्या ठिकाणी दिवड म्हणजे विरुळा वगैरे ते साप आढळायचे. आता ह्या संख्या वाढलेली आहे सध्या.
काय कारण?
अन्न साखळीमध्ये बदल झाले असल्यामुळं विषारी सापांची पण संख्या वाढलेली आहे. आणि थोडं कसं पाण्याचं प्रमाण जास्त वाढल्यापासून उंदीर, चिचुंदरी, घुशी खाद्य वाढलं त्यांचं, त्याच्यामुळं पण संख्या वाढलेली आहे.
आता हे जे सर्प म्हणजे नाग पकडला तुम्ही, आता याच्यानंतर काय पुढची प्रोसिजर काय असणार आहे तुमची?
आता सुरक्षित ठिकाणी नेऊन याला सोडायचं. म्हणजे पाण्या ठिकाणी जिथं बंधारा असेल किंवा नदीचं वाहतं पाणी असेल, झाडं जंगल असतील, तिथं सोडला तर नैसर्गिक सानिध्यात तो व्यवस्थित राहतो.
किती वर्षापासून तुमचं हे चालू आहे?
साधारण 25 वर्षापासून मी त्याच्यामध्ये सर्पमित्र म्हणून काम करतो मी.
आता काही ठिकाणी तर लोक मारतात ना साप?
मारतात, त्यांना माहीत नसते, अंधश्रद्धा आहे, लोकांच्या मनात भीती असते, त्याच्यामुळे ते मारतात.
अंधश्रद्धा अजून आहेत.
किंवा ज्या ठिकाणी सर्पमित्र पोचले नाहीत त्या ठिकाणी लोक भीतीपोटी त्या सापांना मारतात. सगळे साप विषारी नसतात ना.
मग असे जे काही लोक साप मारतात त्यांना काय संदेश देऊ शकाल तुम्ही?
की जवळच्या लोकांना, सर्पमित्रांना फोन करून त्यांना बोलवून घ्यायचं किंवा स्वतः आपण सुरक्षित राहून त्यांना ढकलून दिलं तरी चालते, ते निघून जातात, त्या ठिकाणी परत येत नाही शक्यतो.
पण लोकांच्या मनात भीती निर्माण झालेली असते ना,
त्याच्यामुळे स्वतः भीतीला काही उपाय नाही.
भीतीला काय उपाय आहे का? हा, तेच ना, त्याच्यामुळं खूप अडचणी निर्माण होतात.
<laughs> बरोबर.